पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण करणारे ग्रामगौरव मासिकाचे संस्थापक संपादक विवेक ठाकरे यांनी आता राजकीय प्रवासाला नवी दिशा दिली आहे. त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत त्यांची कन्या आणि ग्रामगौरव समूहाच्या संपादक कुमारी भाग्यश्री ठाकरे यांनीही राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ हाती बांधले आहे. हा पक्षप्रवेश मुंबईतील के सी कॉलेज येथे एका कार्यक्रमात पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेसचे कणखर नेते आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी दोघांचेही पक्षात स्वागत केले. या महत्त्वपूर्ण क्षणाचे साक्षीदार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्यासह अनेक ज्येष्ठ नेते उपस्थित होते. विवेक ठाकरे हे केवळ ग्रामगौरवचे संपादक नाहीत, तर ते जळगाव जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात एक व्यासंगी पत्रकार, राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. यापूर्वी त्यांनी काँग्रेस पक्षातही सक्रिय भूमिका बजावली होती. यासोबतच ते महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळाचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि महाराष्ट्र सकल धोबी समाजाच्या वतीने सुरू असलेल्या आरक्षण लढ्याचे अध्यक्षही आहेत. राज्यस्तरावर बारा बलुतेदार आणि ओबीसी समाज चळवळीतही ते सक्रिय आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुरोगामी विचारांनी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली राज्याच्या विकासासाठी काम करण्याच्या उद्देशाने आपण हा निर्णय घेतल्याचे विवेक ठाकरे यांनी स्पष्ट केले आहे. कुमारी भाग्यश्री ठाकरे यांनीही याच विचारांना साथ देत राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. विवेक ठाकरे यांच्यासारख्या अनुभवी आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या व्यक्तीचा राष्ट्रवादी काँग्रेसमधील प्रवेशामुळे पक्षाला निश्चितच नवी ऊर्जा मिळेल, यात शंका नाही. आता त्यांची राजकीय कारकिर्दी कोणत्या दिशेने जाते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.